हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion worldमध्ये. तर फ्रेंड्स, madras cut blouse, ठीक आहे, हा सुद्धा 1 tax blouse सुद्धा म्हणजे 1 टक्सच्या ब्लाऊजमध्ये सुद्धा तुम्ही ह्याची कटिंग करू शकता. ह्याला मद्रास कट म्हटलं जातं किंवा 1 टक्सचा ब्लाऊज हा म्हटलं जातं. तर ठीक आहे, 9 इंच प्लस 2 इंच असतं शोल्डर. तर हा चौकोन करून झालेला आहे. ठीक आहे, तर हा आहे पाठीमागील भाग. तर पाठीमागील भाग आणि पुढील भाग हे मी सेपरेट तुम्हाला सांगून देणार आहे. ठीक आहे, छातीनुसार शोल्डर इथे टाकलेला आहे, ते आहे 2.75 इंच. 2.75 म्हणजे 2 आणि 6 रेषा. ठीक आहे, त्यानंतर इथे आपण शोल्डर घेणार आहोत 3 इंच. ठीक आहे, त्यानंतर आता इथे मुंडा उंची, तर मुंडा उंची येणार आहे इथे 6 इंच. ठीक आहे, तुम्ही आपलं जे मेन माप आहे त्यामध्ये सुद्धा मुंडा उंची ऍड करू शकता. आणि मापाला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आपल्याला इकडे. ठीक आहे, इकडे. ओके, त्यानंतर आपल्याला इथून आपण 1.5 इंच टाकतो, ते तसंच टाकायचं आहे. ठीक आहे, जसं की मी ऑलरेडी सांगितलं होतं तुम्हाला की ह्याचा मध्य काढायचा असतो. ठीक आहे, आणि त्यानंतर वरती 1 इंच रेषा आणि हा इथून तर हा जो मध्य निघालेला आहे तो आपल्याला ह्या गोलव्यातून जाऊन द्यायचा आहे. ठीक आहे, हे बघा असं. ठीक आहे, आपला जो गळा आहे ना तो इथे जास्त आहे. ठीक आहे, त्यामुळे आता आपल्याला गळ्याच्या बाजूने आपल्याला अर्धा इंच खाली घ्यायचा आहे. आपला जो गळा येणार आहे टोटल गळा तो येणार आहे 11 इंच. ठीक आहे, 2.5 इंच घ्यायचा आहे आणि इथे आपण मात्र असा, हा ह्या साईडला तुम्ही जास्त घेऊ शकता. इकडे आपण घेणार आहोत 3 इंच. ठीक आहे, हे बघा 3 इंच घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण अडीचच टाकायचा आहे आणि याला असा तिरकस राऊंड द्यायचा आहे. ठीक आहे, कारण जो पाठीमागचा गळा आहे त्यामध्ये इथे चेंजेस होणार आहे. आणि असं आपण का करतो, कारण की पाठीमागचा गळा हा डीप असतो आणि डीप असल्यामुळे इथे तुम्ही वेगवेगळी डिझाईन सुद्धा घेऊ शकता किंवा आहे त्यामध्येच असा डीप गळा, गोल डीप गळा सुद्धा तुम्ही असा घेऊ शकता. ठीक आहे, त्यामुळे इथे जर का तुम्हाला शोल्डर उतरू नये, बऱ्याच वेळा काय होतं डीप गळे आपण डायरेक्ट जर टाकले ना तर शोल्डर उतरण्याची तक्रार ही कस्टमरकडून येत असते, राईट. त्यामुळे आपण काय करायचंय, की तुम्ही नेहमी नेहमी आपण ज्यावेळी ब्लाऊज कट करतो, सॉरी आपण ब्लाऊजची कटिंग करतो ना, त्यामुळे इथे शोल्डर कमी करायचं आहे. बघा इथे मी काय केलंय, 2.5 इंचच मी घेतलेलं आहे. ठीक आहे, इथे आपण एवढंच ठेवणार. इथे काय होणार मग, इथे शोल्डरचा जी शोल्डर आहे आपला मेन शोल्डर, तिथे आपलं वाढणार आहे. बघा हे बघा जवळपास 3.5 झालेलं आहे. ठीक आहे, ज्यावेळी मापं घेतली त्यावेळी मी तुम्हाला हे सांगितलं नाही, पण आत्ता मी ह्यामध्ये तुम्हाला ह्यासाठी सांगून देते की पुढे जाऊन तुमचं कटिंगच्या वेळेस काही कन्फ्युजन नको. ठीक आहे, त्यामुळे हा पॉईंट मी पुन्हा सेपरेट घेतलेला आहे. मापं घेताना तुम्ही आहे तशी मापं लिहू शकता. ठीक आहे, त्यानंतर इथे तुम्ही राऊंड शेप देऊ शकता किंवा मटका गळा सुद्धा तुम्ही इथे देऊ शकता. तर आता आपला हा पहिलाच ब्लाऊज आहे, त्यामुळे मी फक्त गोलवा देणार आहे, म्हणजेच राऊंड शेप मी इथे देणार आहे बघा. ठीक आहे, आणि इथे तुम्ही इथून जर घेतलाय तर इथून सुद्धा असा डीप मध्ये तुम्ही नेऊ शकता. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढा डीप इथे तुम्ही घेऊ शकता, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तर आता हे झाल्यानंतर तर इथे आपण आता आपलं शोल्डर वाढलेलं आहे, 3.5 झालेलं आहे बघा. त्यानंतर इथे आपण अर्धा इंच वाढवला, तो आपल्याला पुढच्या ह्याच्यासाठी लागणार आहे. ते आपण इथे मध्य काढलेला आहे, हा जो आहे तो आहे मध्य. ठीक आहे, आणि मध्य काढून मग मी तो तुम्हाला <coughs> तो आपण हा जो मध्य आहे ना तो इकडे मिळवलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर हे झालं पूर्ण मागच्या साईडचं. त्यानंतर महत्वाचं आता मागचा टक्स. ठीक आहे, तर आता मागचा टक्स आपल्याला काढून घेण्या अगोदर इथे एक महत्वाचा पॉइंट राहिलेला आहे तो सांगते. इथे पण अर्धा इंच सॉरी पाऊण इंच आपल्याला इथे कमी करायचा आहे. हे बघा इथे पाऊण इंच कमी करायचं आहे. हे सुरुवातीला सांगितलं नाही कारण की कन्फ्युजन होतं, परफेक्ट समजायला पाहिजे म्हणून मी पुन्हा एकदा हा पॉइंट नंतर घेतलेला आहे. तर हा जो गोलवा आहे ना हा खालून घ्यायचा इकडच्या साईडने. ठीक आहे, कटिंगच्या वेळेस मात्र आपल्याला हा गोलवा कट करायचा आहे. ठीक आहे, हे बघा. ठीक आहे, आता इथे छातीचा चौथा भाग टाकून घेऊया 9 इंच. ठीक आहे, इथे पण एक रेषा मारून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल कुठे काय टाकलेलं आहे कुठे काय टाकलेलं आहे ते. सरळ रेषा मारून घेतली. ठीक, तर इथे येणार आहे 4.25चा टक्स. ठीक आहे, आणि उंची तुम्ही 4 इंच 5 इंच अशी घेऊ शकता, कॉमन उंची.
पुढचा गळा जो आहे तो आहे बघा 5.5. ठीक आहे, तर आता आपण घेणार आहोत 6 इंच, अर्धा इंच आपण प्लस करतो त्यामध्ये. ठीक आहे, तर ह्यामध्ये काही चेंज करायचे का? नाही, आपल्याला पुढच्या गळ्यामध्ये काही चेंज करायचं नाही आणि पुढच्या गळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अरुंद गळा वगैरे नाही, जसं आहे तसंच आपल्याला घ्यायचं आहे आणि तिथे गोलवा मात्र इथे द्यायचा आहे. ठीक आहे, बघा झालं. त्यानंतर आता आपण घेणार आहोत इथे मेन आहे. ठीक आहे, पाठीमागच्या शोल्डरमध्ये इथे अर्धा इंच मायनस करायचं असतं. ठीक आहे, पाठीमागील शोल्डरमध्ये सुद्धा अर्धा इंच मायनस करायचं आहे आणि पुढील शोल्डरमध्ये सुद्धा आपल्याला इथे अर्धा इंच मात्र मायनस करायचं आहे. ठीक आहे, तर हा इथून असं कट करायचं बघा. ठीक आहे, तर मागच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं नाही, पण आत्ता सांगितलं का, कारण की हे लक्षात यायला पाहिजे म्हणून इथे सांगितलेलं आहे आत्ता. ठीक आहे, आणि पहिल्या ह्याच्यामध्ये आपण इकडनं घेतलं होतं आणि इकडे असं क्रॉस केलं होतं, राईट, पहिल्या 1 tax blouse मध्ये. पण मद्रास कटमध्ये आपण इकडनं घेतो आणि मग ते कट करतो. ठीक आहे, तर आता बघा, आता इथे आपण 0.75 इंच घेतलेला आहे आतमध्ये, राईट. तर आता काय करायचंय, 0.75 1 इंच, आता इथून आपल्याला घ्यायचं आहे 1 इंच, फक्त 1 इंच इथून घ्यायचंय. ठीक आहे, 0.75 इंच जे आपण माप घेतो नेहमी तेच आहे. ठीक आहे, त्यानंतर इकडे आपल्याला आता क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची आहे बघा. ठीक आहे, ठीक आहे, आणि इथे सरळ बघा, जसं व्हिडिओमध्ये दिसतंय तसं करायचं आहे, म्हणजे कन्फ्युजन होणार नाही. ठीक आहे, त्यानंतर हा जो 1 इंच घेतलाय ना आता, त्याला हा मध्य होता, राईट, मध्यच्या वरती जो 1 इंच घेतला होता ना त्याला मिळवायचा आहे गोलवा, आणि हा जो खाली 0.75 इंच कमी केला ना त्यावर जाऊन द्यायचा आहे बघा असं. ठीक आहे, तर आता महत्वाचा मुद्दा इथे की आता आपल्याला घ्यायचा आहे शोल्डर.
आता आपल्याला महत्त्वाचा पॉइंट काढायचा आहे इथे, ठीक आहे. तर कसं आहे ना, ज्यावेळी आपण पेपर कटिंग करतो, ठीक आहे, त्यावेळी इकडच्या साईडला 1 इंच जास्त ठेवायचं आहे आपल्याला, ठीक आहे. तर पेपर कटिंगच्या वेळेस मी तुम्हाला सांगून देईन. काढून घेऊया. इथे 1 इंच जास्त कपडा आपण पेपर कटिंगमध्ये घेतो, ठीक आहे. आणि इकडे सुद्धा आपण खालच्या बाजूने जास्त ठेवायचं असतं. ते आपण कसं आणि कशासाठी ठेवतो हे कळेल तुम्हाला पुढच्या. आता कटिंगनुसार तुमच्या लक्षात येईलच ते की आपण एवढं का जास्त ठेवलेलं आहे किंवा काय, ठीक आहे. इकडे सुद्धा वाढवायचं आहे, ते दाखवते तुम्हाला, ठीक आहे. त्यानंतर काढायचं आहे टक्स पॉईंट. तर छातीनुसार टक्स पॉईंट मी दिलेले आहेत, ठीक आहे. तर आता ह्याचा मध्य करायचा आहे. तर 3.5चा मध्य किती, तर 1.75 वरती मार्क करायचा आहे आणि उंची जी आहे ती घ्यायची आहे 11 इंच, ठीक आहे. 11 इंचवर पॉईंट आला आपला. हां, त्यानंतर 1 इंच इथे खाली घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला आता सरळ रेषा मारून घ्यायची आहे, ठीक आहे. महत्वाचं आता इथे आपण टक्स फिक्स करून घ्यायचा आहे. इथे टक्स जो आहे तो इथून घ्यायचा आहे पूर्ण 3 इंचाचा, जसं की आपण कटोरी ब्लाऊजला घेतो 36 नुसार 3 इंचाचं येणार, राईट. तर 3 इंचाचं आपण इथे टक्स घेतलेला आहे, ठीक आहे, टोटल. हां, त्यानंतर इकडे 1.25 इंच आणि इकडे 1.25 इंच घ्यायचं आहे, 1.25 इंच, ठीक आहे. म्हणजे किती, 1 आणि 2 रेषा आणि इकडे सुद्धा 1 आणि 2 रेषा, ठीक आहे. त्यानंतर इथे आपण त्याला असं लाईन करून घेऊया, जसं कटोरीमध्ये असतं तसं आहे, ठीक आहे. बघा, ठीक आहे. आता इकडच्या बाजूला इकडे, ठीक आहे, कटच्या बाजूला आपल्याला 0.75 इंच एक्स्ट्रा मिळवायचं आहे, एक्स्ट्रा घ्यायचं असतं 0.75 इंच, म्हणजे किती, अर्धा प्लस पाव म्हणजेच 6 रेषा, ठीक आहे. आणि ते इकडच्या ह्या गोलव्याला इथे मिळवायचं आहे, ठीक आहे. आणि इथे आपल्याला ते जॉईन करून घ्यायचं आहे. आता हा जो टक्सचा एक भाग आहे ना, तिथे आपल्याला हे मिळवायचं आहे बघा, ठीक आहे, तर आता इथे 1.25 प्लस 1.25, ठीक आहे. तर आता आपण इथे माप जास्त घेतलेलं आहे, राईट. त्यामुळे आता काय करायचं आपल्याला ह्या साईडला, ठीक आहे, ह्या साईडला आपल्याला आता 1.25 इंच इथे घेतले आपण आणि इथे 1.25 इंच, राईट. त्यामुळे इकडे आपल्याला आता 2.5 इंच प्लस करायचं आहे. 1.25 प्लस 1.25 आपलं 2.5 इंच झालं, ते आपल्याला इकडे प्लस करायचं आहे. ठीक आहे, बघा, आणि हे इथे कॉर्नरने असं मिळवायचं आहे. ठीक आहे, ठीक आहे, असं करून घ्यायचं आहे. जो की एक्स्ट्रा घेतला होता, जसं की आपण ह्याच्यामध्ये पण बघितलं बघा, वन टक्सचा जो आपण पहिला प्रकार शिकलो त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण तिथे पाऊन पाऊन इंच एक्स्ट्रा घेतलं होतं त्या प्रकारामध्ये, त्यामध्ये 3 इंच होत होते, तर 1.5 इंच आपण एक्स्ट्रा घेतलं होतं, तर ते मी तुम्हाला तिथे सांगितलं होतं. ठीक आहे, त्यानंतर हा साईड आणि ही साईड इथे कॉर्नरमध्ये मिळवून घ्यायची आहे. ठीक आहे, बघा कसं ते, हे बघा, ठीक आहे, बघा, ठीक आहे. तर आता पुन्हा एकदा तुम्हाला सगळं क्लिअर सांगून देते म्हणजे लक्षात येण्यासाठी. ठीक आहे, आपण इथे गळा रुंदी घेतलेली आहे 2.5, इथे शोल्डर घेतलेला आहे 3.5, पुढचा गळा आपण घेतलेला आहे इथे. ठीक आहे, हे आपण अर्धा इंच आतमध्ये घेतलेला आहे. ठीक आहे, इथे मी तुम्हाला दाखवते, अर्धा इंच आतमध्ये घेतलेला आहे आपण. त्यानंतर इथे आपण 0.75 इंच मायनस केलेला आहे, 0.25 इंच. ठीक आहे, तर आपण असं इथे का करतो, कारण की मुंड्यामध्ये जे घोळ येतात ना ते असं केल्याने येत नाही. त्यानंतर शोल्डरचा मध्य काढायचा आहे, फक्त शोल्डरचा, गळा रुंदीचा यामध्ये काही संबंध नाही. इथे शोल्डरचा आपण मध्य काढला आणि त्यानंतर आपला जो छातीनुसार टक्स पॉइंट आहे 11चा तो इथे मी घेतलेला आहे. तर हा आला आपला टक्स पॉइंट. ठीक आहे, त्यानंतर आपण कटोरीनुसार जसं की आपण टाकतो त्यानुसार इथे 3 इंचचा मी टाकलेला आहे उंची आणि इथे घेतलेला आहे 1.25 इंच. ठीक आहे, 1 प्लस इथे घेतलेला आहे 1 1.25 इंचचे 2 येतात, इथे 1.25 इंच आणि इथे 1.25 इंच. ठीक आहे, तर असे 2.5 इंच आपण इथे एक्स्ट्रा घेतले.
ठीक आहे. त्यानंतर इथे आपण 0.75 इंच जास्त घेतलेला आहे बघा, बाहेरच्या बाजूने 0.75 इंच जास्त घेतलं आणि इकडच्या बाजूला ते मिळवलेलं आहे. ठीक आहे. तर अशी आपली ही पुढची साईड ही कटिंग होणार आहे. ठीक आहे. तर ह्याचा तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे. तर हे जे माप आहे हे आपलं आहे 36चं माप. ठीक आहे. तर आता आपण बघणार आहोत क्रॉस पट्टी. तर आता बघूया क्रॉस पट्टी किंवा योक पट्टी. तुम्हाला योगपट्टी सुद्धा शिकवलेली आहे, पण ह्या योगपट्टीमध्ये मद्रास कटच्या थोडेसे चेंजेस आहेत, ते इथे सांगून देते तुम्हाला कसे चेंजेस आहेत किंवा काय आहे हे मी तुम्हाला इथे सांगून देते. ठीक आहे. तर 4 इंच मी घेतलं इथे. ठीक आहे. 4 आणि जी आपली रुंदी आहे ती टाकायची आहे इथे 9 प्लस 9 10 11 आली, तर इथे आपली अर्धा इंच आपण कमी घेतो, तिथे येणार म्हणजे छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच म्हणजेच 11 इंच. तर इथे मी घेतलेला आहे अर्धा इंच कमी करून, तर इथे आपण खालच्या बाजूने घेतो क्रॉसपट्टी. नेहमी लक्षात ठेवा, इथे सगळं सांगते तुम्हाला, पहिला चौकोन करून घेतलेला आहे. ठीक आहे. आता बघा क्रॉसपट्टी काढण्यासाठी इथे काय टाकलं मी, इथे टाकलेलं आहे मी छातीचा चौथा भाग, चौथा भाग मधून प्लस आपण जे एक्स्ट्रा घेतलं त्यातून मायनस अर्धा इंच. ठीक आहे. ही झाली त्याची रुंदी, ही जी रुंदी आहे ती. ठीक आहे. आता काय करायचंय, योगपट्टी काढण्यासाठी 0.75 इंच इथे वरती घेतो आपण, 0.75 इंच. ठीक आहे. एक्स्ट्रा 0.75 इंच घेतलं. त्यानंतर आता 4.5 आणि 3ची पट्टी आपली तशी निघते, जसं की आपण योगपट्टीची माहिती घेतली होती. तर इथे आपण एक्स्ट्रा का ठेवतो, ते शिवण्यासाठी आपण एक्स्ट्रा ठेवतो बघा. ठीक आहे. तुम्हाला सांगते मी एक्स्ट्रा काय काय घेतलेलं आहे. इथे 2.5 इंच टाकलंय, जशी आपली पट्टी असते 4 आणि 2.5ची तसंच आहे. आणि इथे अर्धा इंच आहे, इथे 0.75 इंच घेतलेलं आहे, कारण की आपण इथे दुमडतो ज्यावेळी आपण ते जॉईन करतो कटोरी, इथे कपडा लागतो राईट, त्यामुळे थोडंसं इथे एक रेषा जास्त घेतलेल्या असतात. ठीक आहे. त्यानंतर आता इथे 2.5 घेतलं, इथे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. ठीक आहे.
वरच्या बाजूने म्हणजेच किती झाले हे 3 इंच इकडची साईड झालेली आहे बघा, 3 इंच. ठीक आहे, आणि इकडे झालेलं आहे आपलं टोटल 4 प्लस पाऊण. ठीक आहे, असं झालेलं आहे. हे बघा इथून 4 इंच आहे प्लस पाऊण, म्हणजे 4.5 जरी घेतलं तरी काही हरकत नाही. लक्षात ठेवण्यासाठी असं आहे 4.5 प्लस 3 इंच असं पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, आता जसं मी ऑलरेडी योगपट्टी कशी काढायची ह्याबद्दल माहिती दिलेली आहे, सेपरेट आपला ह्यावरती चार्ट आहे. पण इथे मद्रास कटमध्ये एक चेंज आहे, तो काय, तर तिथे मी सांगितलेलं आहे की 4ची पट्टी, 4.5ची, 3ची ह्यामध्ये काय थोडंसं डिफरन्स सांगितलेलं आहे. पण इथे काय होतं, इथे आपल्याला हे पाऊण इंच वगैरे जे आहे ते आपल्याला इथे वाढवायला लागतं, एवढा चेंज यामध्ये आहे. जर वाटल्यास ह्याबद्दल सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ बनवेन मी की मद्रास कटमध्ये आपण काय चेंज करायचे ती योगपट्टीमध्ये कुठे कुठे जास्त घ्यायचंय वगैरे सेपरेट व्हिडिओ बनवेन. इथे पण मी व्यवस्थित डिटेल्समध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला. ठीक आहे, त्यानंतर आता योगपट्टी काढण्यासाठी नेहमी सांगितलेलं आहे की ह्याचा मध्य काढायचा आहे, तर 10.5चा मध्य येतो तो काढायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा त्याचा पण मध्य काढायचा आहे आणि तिथे मात्र अर्धा इंच खाली घेऊन याला व्यवस्थित गोलवा द्यायचा आहे. हे मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर ही जी मेन आहे ती योगपट्टी आपली रेडी होणार आहे. ठीक आहे, तर आता लक्षात आलं असेल तुमच्या, पुन्हा एकदा सांगून देते. मद्रास कटची योगपट्टीमध्ये थोडेसे चेंजेस आहेत, ते मी इथे तुम्हाला. तर फ्रेंड्स, मद्रास कटचा बोर्डवरती मी तुम्हाला सगळे भाग दाखवलेले आहेत. आपण पहिला पाहिला पाठीमागील भाग, त्यानंतर पाहिला आहे पुढील भाग, ठीक आहे, त्यानंतर आपण पाहिला आहे योगपट्टी, क्रॉसपट्टी. तर मद्रास कटची सगळी माहिती मी तुम्हाला बोर्डवरती दिलेली आहे. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.